प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजच्या माझ्या या विषयाने तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या हातात एखादा सातबारा किंवा फेरफार पडेल आणि त्यावेळेस ती व्यक्ती किंवा तुम्ही स्वतः ज्यावेळेस तुम्हाला महसूल खात्यात त्या संबंधित कुठलाही व्यवहार करण्यासाठी अर्ज करायचा असेल तर तो कोणत्या कलमाखाली अर्ज केला पाहिजे याची माहिती मिळेल आणि ह्याचा तुम्हाला भविष्यात किंवा आता सद्य परिस्थितीतही नक्कीच उपयोग होईल. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम या कायद्यानुसार व तसेच कुळ कायद्यानुसार अशा कोणत्या प्रकारच्या केसेस चालवल्या जातात आणि त्यासाठी कोणत्या कलमाखाली अर्ज केले जातात हे आजच्या भागात आपण पाहूया. तर कलम सत्तर ब काय आहे? याचे उत्तर आहे, एखादी व्यक्ती एखाद्या जमिनीबाबत कुळ आहे किंवा नाही असा वाद निर्माण झाल्यास कुळ हक्क ठरविण्यासाठी कुळ कायद्याचे कलम सत्तर ब नुसार तहसीलदार यांच्याकडे केस दाखल केली जाते आणि ती केस चालवली जाते. कलम बत्तीस काय आहे? जमिनीच्या बाबतीत नदीच्या काठावर तयार झालेल्या एक एकरापेक्षा जास्त जलोढ म्हणजेच पाण्यामुळे वाहून आलेली गाळामुळे नवीन निर्माण झालेली जमीन वाटप करण्यासाठी कलम बत्तीस नुसार जिल्हाधिकारी यांच्यापुढे केस दाखल केली जाते व ती चालवली जाते. जिल्हाधिकारी यांचे काही अधिकार प्रांताधिकारी यांनाही देण्यात आले आहेत, त्यामुळे शक्य असल्यास प्रांताधिकारी यांच्याकडेही तुम्ही अर्ज दाखल करू शकता. कुळ कायदा कलम त्रेचाळीस काय आहे? कुळ कायद्यानुसार ज्या जमिनी कुळाच्या झालेल्या आहेत अशा जमिनींची विक्री करण्यास, हस्तांतर करण्यास किंवा भाडेपट्ट्याने देण्यासाठी आवश्यक असणारी परवानगीसाठी कलम त्रेचाळीसनुसार जिल्हाधिकारी यांच्यापुढे अर्ज दाखल केला जातो व चालवला जातो. सिलिंग जमिनीचे कलम एकोणतीस. सिलिंग कायद्याच्या कलम एकोणतीसनुसार अशा कोणत्याही जमिनीची विक्री किंवा अदलाबदल किंवा बक्षीसपत्र, गहाणखत इत्यादीसाठी आवश्यक असणारी परवानगीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे पूर्वपरवानगीसाठी अर्ज दाखल केला जातो व चालवला जातो. सिलिंग जमीन म्हणजेच भूमिहीन व्यक्तींना वाटप करण्यात आलेली जमीन. कलम बत्तीस ओ काय आहे? आजही दुसऱ्याची जमीन कायदेशीररित्या एक वर्ष जरी दुसरा व्यक्ती कसत असेल तर कुळ वहिवाट सुरू झाल्याच्या तारखेपासून एक वर्षाच्या आत तो कुळ असल्याबाबतचा दावा कुळ कायदा कलम बत्तीस ओ नुसार तहसीलदार यांच्यापुढे चालू शकतो, करू शकतो.
कलम दोनशे सत्तेचाळीस काय आहे? एकदा फेरफार नोंद मंजूर झाली किंवा नामंजूर झाली तर त्यामध्ये बदल करण्याचा अधिकार तलाठी किंवा मंडल अधिकारी यांना नाही. फेरफार नोंदीवरील मूळ निर्णय मंडल अधिकारी, नायब तहसीलदार किंवा तहसीलदार यांनी दिल्यानंतर साठ दिवसाच्या आत खातेदारांना आपल्या हक्काबद्दल फेरफार नोंदीविरुद्ध प्रांताधिकारी म्हणजेच उपविभागीय अधिकारी यांच्याकडे कलम दोनशे सत्तेचाळीसनुसार अपील दाखल केले जाते व त्याचे कामकाज चालवले जाते. अपील उशीर झाल्यास अपिलास उशीर झाल्यास कलम पाचनुसार विलंब माफीचा अर्ज द्यावा लागतो. कलम दोनशे सत्तावन्न काय आहे? कनिष्ठ अधिकारी यांच्या चुकीमुळे किंवा चुकीच्या कार्यपद्धतीमुळे जर एखाद्या व्यक्तीची फेरफार नोंद रद्द झालेल्या असतील तर अशा प्रकरणात वरिष्ठ अधिकारी यांचे मार्फत स्वतःहून केस मागवली जाते व कनिष्ठ अधिकारी यांना झालेल्या चूक दुरुस्ती करण्यासाठी दिलेल्या आदेशाची फेरतपासणी केली जाते. कलम दोनशे सत्तावन्ननुसार असे प्रकरण दाखल होते व चालवले जाते. कलम दोनशे अठ्ठावन्न काय आहे? पुनर्विलोकन. महसूल अधिकारी यांनी मूळ आदेशामध्ये काही तांत्रिक किंवा लेखनिक स्वरूपाची चूक असेल अशा अन्य कारणास्तव संबंधित महसूल अधिकारी स्वतःहून स्वतःच्या आदेशाची काही अटींवर पुनर्विलोकन करू शकतात. कलम दोनशे अठ्ठावन्ननुसार असा अर्ज दाखल होतो व त्याचे कामकाज त्या पद्धतीने चालवले जाते. हा माझा वैयक्तिक अनुभव, जेव्हा तुम्ही महसूल खात्यात कुठल्याही प्रकारचा अर्ज दाखल करता किंवा कामकाज चालवण्यासाठी एखादी केस दाखल करता त्यावेळेस तो अर्ज केस दाखल केल्यानंतर तुमचं संबंधित कार्यालयातील अगदी शिपायापासून ते टेबल क्लार्कपर्यंत सर्वांशी ओळख असणे जरुरीचे आहे, कारण रोज हजारो प्रकारचे अर्ज तिथे पेंडिंग असतात. त्यावेळेस तुमचा नंबर कधी लागणार, त्यामुळे प्रत्येक वेळी महसूल खात महसूल दप्तरी जाऊन त्याचा पाठपुरावा करणे व ओळख असणे अतिशय तुमच्यासाठी पर्सनली चांगले. तुम्हाला महाराष्ट्र शासनाचे काही जी आर व शासनाचे काही निर्णय हवे असतील तर ते तुम्हाला W W Maharashtra dot government in या शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.